हर हर महादेव. सोळा सोमवार कथा. आज आपण ऐकणार आहोत सोळा सोमवार व्रत कथा, श्रावणातील अद्भुत महिमा. नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी केवळ श्रावण महिन्यात नव्हे तर जीवनात सुख, समृद्धी, विवाह योग, संतती प्राप्ती आणि इच्छापूर्तीसाठी फार महत्वाची आहे. सोळा सोमवार व्रत कथा. ही कथा आहे श्रद्धेची, भक्तीची आणि भोळ्या भंडाऱ्याची कृपेची. तुम्ही शेवटपर्यंत ऐकली तर तुमच्या आयुष्यातही काहीतरी चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. कथेला सुरुवात करतोय. एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी अन्नाची भ्रांत, कपड्यांची भ्रांत, पण मनात शंकराची भक्ती मात्र अखंड वाहती. त्याच गावात एक श्रीमंत व्यापारी होता. त्याच्या घरी सोनं, चांदी, धन संपत्ती, पण एक दुःख होतं, त्याला संतान नव्हती. एके दिवशी तो व्यापारी दूरवर गेला आणि तिथे त्याला एक शिवभक्त साधू भेटला. साधू म्हणाला, हे पहा, तुझा दुःख दूर होईल, पण त्यासाठी तुला सोळा सोमवार व्रत करावं लागेल. भक्तिभावाने शिवाची पूजा कर, उपवास ठेव आणि कथा ऐक. सोळा सोमवार पूर्ण झाल्यावर गरिबांना अन्नदान कर. व्यापाऱ्याने मनापासून व्रत सुरू केलं. प्रत्येक सोमवारला उपवास, शिवलिंगावर दूध, बेल, जल अर्पण आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप. सोळावा सोमवार आला आणि काय आश्चर्य, त्याच्या घरात गर्भवतीपणाची बातमी आली. नवस पूर्ण होताच त्याने गरीब ब्राह्मणांना मोठं दान केलं. ही कथा फक्त व्यापाऱ्याची व्यापाऱ्याचीच नाही, ही कथा आपणा सर्वांची प्रेरणादायी गोष्ट आहे. आजही अनेक स्त्रिया विवाहित किंवा अविवाहित, विवाह योग, मूळबाळ, आर्थिक अडचणी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे व्रत करतात. जेवढी श्रद्धा तेवढी कृपा, हेच या व्रताचं गूढ आहे. सोळा सोमवार व्रत कसं करायचं? दर सोमवारला उपवास ठेवा. शक्य असल्यास फक्त फलाहार. सकाळी स्नान करून शिवाची पूजा करा. दूध, बेलपत्र, गंगाजल अर्पण करा आणि एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा मंत्र जपा. सोळा सोमवार कथा भक्तिभावाने ऐका किंवा वाचा. सोळावा सोमवार पूर्ण झाल्यावर गरिबांना अन्नदान दान द्या. एक शेवटचा सोमवार उद्यापन म्हणून साजरा करा. श्रावण महिन्यात शिवकृपेसाठी यापेक्षा श्रेष्ठ व्रत नाही. जिथे भक्ती तिथे शक्ती आणि जिथे शिव तिथे सर्व संकटांचा नाश. आजही ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच भक्तिभावाने परिपूर्ण कथा आपण रोज घेणार आहोत. आणि हर हर महादेव, जय शिवशंकर. आणि तुम्हाला सोळा सोमवार व्रताच्या शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा महादेवाच्या चरणी अर्पण करते आणि इथेच सेवेला पूर्णविराम देते. धन्यवाद. हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत सोळा सोमवार कथा. ही कथा तुम्ही फक्त श्रवण केले असता तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखे ही पूर्णतः दूर होणार आहे आणि दुःखे दूर होऊनच तुमची जी काही मनोकामना आहे ती भोळे शंकर आपले भगवान महादेव पूर्ण करणार आहेत. तर ऐका सोमवार कथा. व्रताचा शास्त्रार्थ. हे व्रत श्री शंकराची भक्ती संपादन करण्यासाठी करावयाचे असते. या व्रताची सुरुवात सोमवारी करायची असते. विशेषतः श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी आरंभ करून कार्तिक महिन्याच्या शेवट अथवा मार्गशीर्षमधील सातव्या सोमवारी करायची परंपरा आहे, अथवा उदाहरणार्थ माघ महिन्यातील सोमवारी प्रारंभ करून हे व्रत करण्याची पद्धत आहे. ही पूजा घरी शिवलिंगावर, श्री शंकराच्या मूर्तीवर अथवा श्री शंकराच्या मंदिरात करावी. श्री शंकरास प्रिय असणाऱ्या वस्तू बेल, अक्षता, धोत्रेची फुले, निळी कमळे, केळे इत्यादी. या व्रताचा नैवेद्य चूरमा अथवा खडीसाखर, अर्धा शेर कणिक घेऊन त्यामध्ये तूप घालून दुधात भिजवावी, मीठ टाकू नये. त्याचे गाकर गाईच्या शेणाच्या गोवरीवर चांगले भाजावे व त्यात गूळ घालून त्याचे तीन भाग करावेत आणि तो नैवेद्य दाखवावा. त्यापैकी एक भाग ब्राह्मणास द्यावा, एक आपण सहकुटुंब खावा आणि उरलेला तिसरा भाग देवळात वाटावा. खडीसाखरेचाही नैवेद्य करण्याची पद्धत आहे. याचप्रमाणे तीन भाग करून तो नैवेद्य वरील प्रमाणे वाटावा. हा उपवास संपूर्ण दिवस करावयाचा असून दुसरे दिवशी पारणे करावे. त्या दिवशी फक्त चुरम्याचा प्रसाद घ्यावा. व्रताचे उद्यापन या व्रताचे उद्यापन सतरावे सोमवारी करावे. त्यावेळी सतरा मेहुणे सांगतेसाठी भोजनास सांगावी, त्यांना यथाशक्ती दक्षिणा द्यावी. सतरावे सोमवारी पाच शेर कणिक घेऊन चुरम्याचा प्रसाद करावा. त्या कणकेला लागणारे गूळ व तूप हे त्याला लागेल तेवढेच घ्यावे. पूजेचे साहित्य हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, गंध, फुले, खारीक, बदाम, विड्याची पाने, कापूर, समई, निरांजन, कापसाचे वस्त्र, जानवे, धोत्रेची फुले, बुक्का, पांढरी फुले, ताम्हण, पळी, भांडे. सतराव्या सोमवारी देवास वस्त्र, पार्वतीला खण. या व्रताची फलप्राप्ती. जो कोणी भक्तिभावाने हे सर्व व्रत विधिपूर्वक करील त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतील, आरोग्यवृद्धी होईल, महारोग नष्ट होईल व पुत्रप्राप्ती होऊन घरात सुख शांतीमय जीवन निर्माण होईल. तर ऐका सोळा सोमवार कथा. श्री गणेशाय नमः. वैदर्भदेशी परमपवित्र अमरावती नामे एक नगर, तेथे शिवालय महाथोर, जे का अपूर्व त्रिभुवनी. तेथे कोणे एके वेळी शिवपार्वती एके स्थळी, उभयंता घेऊनी देऊळी, सहज स्थिती क्षण एक स्थळ रमणीय देखोनी. पार्वती म्हणे शूलपाणी सारी पाठ मांडोनी खेळो असे वाटते. मग शिव म्हणे आवश्यक डाव मांडिला सम्यक. तेथे गुरव पुजारी होता एक, त्यासी गिरिजा काय बोले, हा डाव कोणी जिंकिला सत्य सांगे ये वेळा. तव तो गुरव बोलला शिवे जिंकिला म्हणून. मग दुसरा डाव मांडिला खेळता पार्वतीने जिंकला.
अंबा म्हणे असत्य गुरव बोलिला, तरी तू कोडी होशील. असत्य बोलशी पापराशी, वेगी घेई मन शापाशी, तुझ कुष्ठ होईल सर्वांगाशी, विलंब यासी न लागे. या परी गुरव शापुनी उभयंता गेली कैलास भुवनी. गुरव पाहावे गुरव पाहावे अवलोकुनी, अंगीची कांती पालटली. गुरव मनी चिंता करी, हा जाईल कैशापरी, कोड अंगी दुःख करी, कवन उपाय असे यासी. तव तेथे अप्सरा सुंदरी, घेऊनी पूजा सामग्री, पूजावया शिवगौरी, देवळा भेतारी पातली. तिने पाहिले गुरवाते, तुझ कोड जाहले कवण्या अर्थे. गुरव बोले भयभीत चित्ते, गिरिजेने मज शापिले. हे ऐकुनी अप्सरा सुंदरी, म्हणे गुरुवा तू चिंता न करी, सोळा सोमवार व्रत निर्धारी, करिता व्यथा जाईल. मग तो उठूनी पूजा करी, कर जोडूनी विनंती करी, माते हे व्रत धड करी, मज उकलोनी सांगिजे. अप्सरा म्हणे अवधारी, तू सोमवारचे व्रत करी, दिवसा असावे निराहारी, सायंकाळी पावे तो. मग त्या दिवशी सायंकाळी सांग पूजावा चंद्रमौळी, धूप दीप इत्यादी सकळी, षोडशोपचारे पूजावा. मग अर्धशेर कणिक घेईजे, त्याचे भाग अंगारे तीन कीजे, घृत गुळे सहित भक्षिजे, लवणरहित जानपा. ऐसे सोळा सोमवार व्रत चालविजे यथास्थित. हे झालिया समाप्त. सतरावे सोमवारी करावे. कणिक घेईजे पाच शेर, त्याचे भाग अंगारे समग्र, घृत गुळेसी परिकर, चुरमा तयाचा करावा. तो चुरमा देवळी न्यावा, भावे चंद्रमौळी पूजावा. तिसरा भाग अर्पावा, सदाशिवाशी ते धवा. दुसरा भाग देवळी वाटीजे, उरला एक घरा आणीजे, तो आपण स्वतः भक्षिजे, कुटुंबासमवेत आतरे. अप्सरा म्हणे अवधारी, गुरुवा हे व्रत तू भावे करी, कुष्ठ जाईल निर्धारी. सत्य सत्य त्रिवाचा ऐकता गुरव धरिता जहाला, अंतकरणापासून आचरला, पर्वदशा अंग पावला, समाप्ती होता कुष्ठ जाय. या उपरी एके दिनी ईश्वर पार्वती मिळूनी, फिरत फिरत मागू त्यांनी त्याच देवळी पातले. पूर्वी गुरुवासी शाप दिदला, ते स्मरण झाले पार्वतीला. साक्षेपी पाहुनी गुरुवाला, तव कुष्ठ अंगी दिसेना. पार्वती पुसे गुरुवाप्रती, तुझे कुष्ठ गेले कवने रीती. एरू बोले यथार्थ निगुती, श्रेष्ठ व्रतासी आचरलो. सोळा सोमवारा सोळा सोमवार व्रत करोनी, तोषविली शिवभवानी. त्याची या कृपा अवलोकिनी, अंगीचा कुष्ठ लोपला. उमा ऐकुनी आश्चर्य करी, एवढी या व्रताची थोरी, मी हे व्रत आचरीन निर्धारी. षण्मुख रुसला म्हणून. मग हिमनगजा व्रत आचरी, पूर्ण व्रताचे अवसरी स्वामी कार्तिक मनी विचारी, मातेसी रुसणे अयोग्य. स्वामी उठूनी तात्काळी, धावूनी आला मातेजवळी. पाहुनी उमा संतोषली, आनंद चित्ती न समाये. स्वामी बोले जननीसी. माझे मनी न राहावे तुजपाशी, म्हणोनी असता अरण्यवासी. दिवस काही लोटले, आता उद्भवली कल्पना, जावे मातेच्या दर्शना, ऐसी व्हावया मनकामना, कारण काय सांगिजे. मग शैलजा म्हणे पुत्रश्रेष्ठा, सोळा सोमवार धरुनी निष्ठा, तेणे तुझ जाहली उत्कंठा, माझे भेटीची सत्य पाय. ऐकुनी व्रताचे महिमान, स्वामी बोले स्वयं आपण, जननी व्रत हे मी करीन, मनकामना चित्ताची सांगतो. माझा एक मित्र ब्राह्मण, देशांतरा गेला बहुदिन, त्याचे भेटी व्हावया लागून, इच्छापोटी वसतसे. एके या उद्देशी स्वामी कार्तिक, व्रत आरंभिले देख, संपूर्ण होता तत्काळिक, फळाधीश पावला. रम्यवनी सहजगती, स्वामींनी देखिला पंथी, मित्र ओळखुनी ब्रह्ममूर्ती, अष्टांग भावे भेटला. विप्र नवल करी चित्ता, स्वामी प्रती होय पुसता, तुम्हा आम्ही मार्गी चालता, भेटी उभयंता नवल हे. मित्रासी म्हणे शिवसुत, मी व्रत आचरलो अद्भुत, तेणे तुझी भेटी सत्य, अकस्मात पै जाहली. द्विज म्हणे चमत्कार व्रताचा, तरी मी करीन काया वाचा, मज स्वार्थ आहे लग्नाचा, म्हणोनी मज सांगिजे. शिवसुत सांगे यथायुक्ती, तोची ब्राह्मण धरी चित्ती, व्रत चालवी.
विदेशी गमन करीतसे. व्रत होताची संपूर्ण. विचित्र कर्माची गती गहन. मार्गी एक नगर शोभायमान. रम्य अपूर्व देखिले. तेथील राजा परमपुण्यपवित्र. त्यास एक कन्या सुंदर. तिचे मांडिले स्वयंवर. पण दुर्धर करुनी मिळाले अति अद्भुत. अठरा वर्णादी समस्त. तया माझे द्विजनाथ. ते कौतुक पाहू आता. राये हस्तिनी शृंगारुनी. तिचे सोडी माळ देऊनी. यथाविधी करुनी मंडळामाझे सोडिली. ती हस्तिनी फिरत फिरत आली जेथे द्विजनाथ. गळा माळा घालुनी त्वरित गज मस्तकी बैसविला. पाहुनी राजा आनंद घन. सुख सोहळा लग्न विधान. करुणी वधूवरे दोघे जण. स्वगृहासी बोलविली. उभयंता एकचित्ते करुनी. नांदत असता आपुले सदनी. प्रभुत्व पावली राजनंदिनी. पूर्ववृत्तांत जाणविला. एकांतस्थळी समाधी. उभयंता असता सुखसदनी. निवांत समय पाहुनी राजकन्या प्रश्न करी. मार्गस्थ असता द्विजोत्तमा. मी कैसेनी प्राप्त झाले तुम्हा. कोणत्या सुकृताचा महिमा. हे मजलागी सांगिजे. द्विज म्हणे एक साचार. व्रत केले सोळा सोमवार. त्या पुण्ये मज साचार. भार्या प्राप्त झालीसी. राजकन्या आश्चर्य करी. व्रत ऐकिले नवलपरी. हे आचरुनी निर्धारी. चमत्कार पाहू याचा. धरुनी पुत्राची कामना. व्रत आरंभिले जाना. सुफल होताच पुत्रप्राप्ती. सदाशिवे दिधले शतायुष्य आणि शुचिमत. ज्ञानी अनुभवी आणि विरक्त. पुण्यशील प्रतापवंत. पितृसेवेसी सादर जो. आज्ञापालक पुत्र झाला. देखुनी द्विज संतोषला. म्हणे या व्रताचा प्रताप आगळा. तो मज वर्णिला न जाय. पुत्र ज्ञानदशेशी येता. माते लागी होय पुसता. मी स्वर्ण सर्वगुणसंपन्नता. प्राप्त कैसेनी तुम्हा ते. माता म्हणे पुत्रराया. उत्तम शिवव्रत करुनिया. शूलपाणी तोषुनी.
मनकामना पुरवी. पुत्र म्हणे माते लागून हे व्रत सांगे कृपा करून भक्तिभावे आचरीन कामना पूर्ण व्हावया. माझे मनीचा इत्यर्थ. राज राज्यासिनी बैसावे त्वरित क्लेशरहित दुःखरहित काही सायास न करिता. मातेसी पुसोनी व्रत विचार यथोक्त आचरे द्विजवर. तव एके नगरी राजा थोर वृद्धापकाळ तयाचा तयासी पोटी पुत्रसंतान नसता एक कन्या रत. तिजलागी व्रत विचारुनी ब्रह्मानंद नेमिला. कन्या अर्पुनी साचार विधियुक्त केले स्वयंवर. राज्य देऊनी समग्र पदी आपुले नेमुल्या. ब्राह्मण राज्य करू लागला. व्रत संकल्प पूर्ण झाला. तव सतरावा सोमवार स्त्रियेसी सांगून पाठविले. कणिक पाच शेर घेऊनी त्याचे तीन अंगारे करुनी तूप गुळाचा चुरमा करुनी सत्वर देऊ देवळी पाठविजे. तिने ऐकुनी समाचार एवढा राजा थोर देवळी चुरमा नेता विचार थोरपणा कैसे वाटे. पाचशे रुपये तबकी भरुनी पाठविले देवळालागोनी. तेने व्रत भंगिले तक्षणी. शूलपाणी क्षोभला. शिव म्हणे राजाला तुझे स्त्रीने व्रत भंग केला. राजालागी क्षय आला प्रत्यया येईल तुजलागी. तू या स्त्रियेसी घरी ठेविता सर्व क्षय होईल तत्वता. तुझे राज्य रक्षिणे आता तरी स्त्रीस सर्वथा ठेवू नको. मग बोले प्राचीन प्रधान तिचे बापाचे राज्य असोन तिसी द्यावे काढून. हे तव निंदे आम्हा ते. ईश्वर बोले प्रधानासी तरी तू होशील अधमराशी. राज्य बुडील निश्चयेसी स्त्रियेसी घरी ठेविता. मग उभयवर्गी विचार करुनी राजकन्या दिधली काढून ती चालली दीनवदनी बहुत खेद करीतची दुःखती मानसी चिंताक्रांत. चरणी लागली दूरपंथ. नगर देखिले अकस्मात. माझी सुंदरी प्रवेशली दुर्बळ म्हातारीचे घरी तेथे राहिली. राजकुमारी म्हातारी म्हणे एक नारी एक कार्य तुजप्रती सांगते चिवटे आणावी विकोनी. तुज मी काही देईन साजनी. अवश्य म्हणून राजनंदिनी चिवटे विकू निघू लागले. शिरी चिवटे ठेवली बांधुनी. अकस्मात अद्भुत प्रभंजन वारियाने चिवटे गेले उडून. आले परतून घरासी. म्हातारीस म्हणू लागली की चिवटे अवघी उडाली. मी मग म्हातारी बोलली काय तू जाय शीघ्र येथुनी. तू राणी चालिली तेलियाचे घरी राहिली. तेथेही होणार गती झाली. ते चतुरी परिसीचे चार घागरी भरोनी तेलियाने ठेविल्या होत्या तेलाने. तिने पाहता रितेपणे तेल अवघे उडाले. मग तेली म्हणे झडकारी तू जाय आता कृपा करी. तू असता आम्ही भिकारी होऊ ऐसे वाटतसे. तेली म्हणे आश्चर्य करी तेल उडाले कैशापरी. ही बाई येताच घरी हिच्याने नाहीसे दिसतसे. तेलियाने बाहेर घातली ती नदी तीरा चालली. तव नदी सर्व आटून गेली पाप योग्य जाणपा. मग ती हिंडे वनात. तव सरोवर देखिले अकस्मात जळ निर्मळ उचंबळात. पाहून संधी पातली दृष्टी पडता जळावर माझी किडे पडले समग्र. आसमंतीचे गुराखी सत्वर पायी आणिल्या जळप्राशनार्थ. मुले जळप्राशन करीती तव किडे देखिले अवचिती. हेही जळ त्या लागुनी जाती किडे पडले म्हणूनी. गोसावी राहत होता वनी तो आला उदका लागुनी. एकटी पाहुनी राजनंदिनी घेऊन गेला आश्रमा. गोसावी बोले तिज लागुनी तू मजलागी कन्येसमान. तुज नाही अन्नवस्त्राची वाण स्वस्थ चित्ते राहावे. मग तेथे राहिली सुंदरी घर धंदा सर्व करी. व्रतभंगाचा ऐसी थोरी नाना दुःख भोगवितसे. अन्नोदकासी हात लाविता त्या माझी किडे होती तत्वता. पाहुनी गोसावी चित्ता आश्चर्य करू लागला. आता कवन उपाय करावा. हिचे पदरी कोण दोष जाणावा. काही एक यत्न करावा जेणे परिहार होईल. मग आरंभिले अनुष्ठान. तेणे शिव झाला प्रसन्न. माग म्हणे वरदान जिका अपेक्षा तुझे मनी. मग गोसावी विनवी ईश्वरास. हिचे पदरी काय दोष तो मज सांगिजे अवश्य. कृपा करोनी स्वामिया. शिव म्हणे सोळा सोमवार व्रत येणे भंगिले माझे सत्य. त्या दोषास्तव दुःख प्राप्त दशा ऐसी जाणपा. गोसावी म्हणे उमापती तू कृपाळू होऊन निश्चिती दोष परिहारोनी महासती पूर्वस्थिती करावी. शिव म्हणे सोळा सोमवार केलिया हिचे दोष पावती विलया. ही निर्दोष होऊनिया आपुल्या स्वामीस भेटेल. ऐसे बोलूनी शूलपाणी गेला आपुल्या स्वस्थानी. व्रत करीती जाहली कामिनी. काही एक दिवस तव तिचे भरतारासी स्मरण झाले बहुता दिवसी. स्त्री कोठे असेल वनवासी शोध तिचा करावा. देशोदेशी हेर पाठविले. हिंडता हिंडत त्या वनासी आले. त्यांनी राजस्त्रिय ते ओळखले. मागे लागले गोसावीसियासी. तो काही न बोले वचन. हेर गेले परतून. राजापाशी वर्तमान सांगता राजा हर्षला. आपण आणि प्रधान दोघे चालले न लागता क्षण. थोर समारंभे येऊन गोसावी नमिला साष्टांगी. परस्परे क्षेमालिंगन वस्त्रे भूषणे देऊन मृदुभाषणे समाधान. योगेश्वर तोषविला. म्हणे राजेंद्र अवधारी माझी कन्या ही निर्धारी. आजवरी पाळिली माहेरी आता तुम्ही पाळीजे. ऐसे बोलुनी ते अवसरी सती दिधली राजाचे करी. राजा उठोनी नमस्कारी गोसावीस ते धवा. आपली स्त्री हाती धरुनी वैसविली सुखासनी. आपण तुरुंगी आरूढनी निज नगरा परतले. वाजत गाजत आपुल्या स्थळा येऊनी महोत्सव केला. दान दक्षिणा ते वेळा देऊनी ब्राह्मण तोषविले. राजा राणीची भेट झाली. आनंदे राज्य करू लागली. सकळ प्रजा आनंद पावली. महिमा अगाध नेनवे. ऐसे जो व्रत करील वरिष्ठ त्यासी कृपाळू होऊनी नीलकंठ. दोष दारिद्र्य क्लेश संकट निवारील क्षणार्ध. जो कोणी मनकामना धरून आदरे व्रत करील संपूर्ण त्याचे मनोरथ होतील पूर्ण शिवकृपेने सत्यत्वे. म्हणे राघव व्यंकटेश साचार मजसी झाला चमत्कार. भाव धरिल्या साचार सर्व कामना सिद्ध होती. आरोग्यवृद्धी आणि धन पुत्र पौत्र कन्यारत्न इच्छिली इच्छा परिपूर्ण. व्रत करिता पावेल. सोळा सोमवार कथा अनेक श्रवण पठन करिता देख त्या प्रसन्न उमानायक निसंशय जाणपा. श्री व्यास विनवी श्रोतया प्रती ही कथा पूर्वापार निश्चिती नूतन नव्हे कवन कल्पिती चतुरी सत्य जाणीजे. इति श्री सोळा सोमवार कथा संपूर्णम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा महादेवाच्या चरणी समर्पित करते. धन्यवाद. श्री.